नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा आवक आलेले 1200 क्विंटल, जास्तीत दर 5275 रुपये क्विंटल. वाशिम मानसिंग या ठिकाणी जात आहे चापा हरभरा आवक आलेले 150 क्विंटल, जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जात आहे चापा हरभरा आवक आलेले 6000 क्विंटल, जास्तीत दर 5405 रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीचा दर 5295 रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा आवक आलेले 2180 क्विंटल, जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल. दिग्रस यवतमाळ या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर 5285 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी गरडा हरभरा आहे, जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल.